प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रधान भूमीत विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञान मंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. प्रबुद्ध विचारांचे प्रवर्तक, कवी, ज्येष्ठ लेखक आणि विचारवंत असणारे आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सर आपल्यासोबत आहेत आणि सरांच्याच कबीरवाणी या पुस्तकावर हा आपला विशेष कार्यक्रम आधारित आहे. सर, तुमचं मनापासून स्वागत. सर, आजच्या कबीरवाणीतलं पद काय आहे ते पाहूयात. याच घटातून बाग बगीचे निर्माताही यातरे, याच घटातून समुद्र साथी अनतारे नवलाखरे, याच घटातून पारस मोती पारखी ही पण यातरे, नाद अनादी याच घटातून कारंजी उडतात रे, म्हणे कबीरा ऐका साधुजन, यात प्रभू दिसतात रे, यात प्रभू दिसतात रे. सर, या आपल्या देहरूपी घटातच बाग आहे, सात समुद्र देखील आहेत, पारस मोती देखील आहेत असं याच्यात म्हटलंय, तर काय सांगाल याच्याबद्दल?
कसं आहे की लोक म्हणतात की स्वर्ग कसा असेल, तर सुंदर बगीचे आहेत तिथे आणि खूप तारे, नऊ लाख तारे चमकत आहेत आणि अशा प्रकारचं जे दिव्य वर्णन आहे ते असं वाटतं की आपण त्या ठिकाणी असावं.
हम्म. असावं.
आणि कबीर म्हणतात की अरे हे कुठे प्रत्यक्षात नाही आहे, स्वर्ग ही कल्पना आहे. आणि ही कल्पना कशी आहे की बा माणसाला जे जे चांगलं चांगलं दिसलं त्याचं एकत्रीकरण करून त्यांनी ती भूमी तयार केली.
हम्म, हम्म.
ज्यांना ज्यांना काही वेळेला असं होतं की स्वर्गामध्ये प्रादेशिक झलकही दिसते, कारण तिकडच्या व ज्या देशामध्ये वाळवंटी प्रदेश आहे तिथे खजुराची झाडं ते म्हणतात त्यांच्या स्वर्गात आहेत, ते यांच्या झाडात वेगळेच आहे. त्यांच्याकडे जे काही भौगोलिक परिणाम आहेत त्याच्यातूनही स्वर्ग निर्माण होतो की त्या अशा प्रकारच्या अप्सरा आहेत, त्यांच्या कशा गोष्टी आहेत. तर हे मानवी जे जे पाहतात आणि त्यातून कल्पना जोडून तयार करतात. तरीही पण ह्याच्यामध्ये फार सुंदर असं त्यांनी सांगितलेलं, वर्णन केलेलं आहे की बाहेर कुठे पाहतोस, हे बाहेर नाही आहेत, अंतःकरणामध्ये या सगळ्या गोष्टीचं प्रतिबिंब आहे.
वर्णन केलंय. हम्म.
तूच पाहतो आणि तूच त्याच्यामध्ये निर्मिती करतोस. कारण काय की मनुष्य स्वप्न पाहतो, तर स्वप्न पाहणारा मनुष्य वेगळा आणि स्वप्न वेगळं असं होतं की बुवा मी स्वप्न पाहिलं, बरं मी असतो तर मला माहीत नाही की मी स्वप्न पाहत आहे. आणि कधीकधी माणूस आपल्या मनातल्या कल्पना ज्या दिवसभरात ज्या होत नाहीत त्या देखील तो पाहत असतो आणि तो जुळणी करतो.
कारण एखादी गोष्ट जी आपण म्हणतो ना की ही गोष्ट फार काल्पनिक आहे, अशी काल्पनिक वस्तू काहीही नसते.
खरंय.
असं एक काल्पनिक वस्तूला म्हणतात की सशाला शिंग, सशाची शिंग ही काल्पनिक गोष्ट आहे. पण नाही, दोन ही काल्पनिक कसं नाही, ससा आहे, शिंग असतात, फक्त त्यांची जुळणी काल्पनिक आहे. म्हणून शेकडो सौंदर्याच्या कल्पना मिळून तुम्ही स्वर्ग निर्माण केला, त्यातली कुठलीही गोष्ट काल्पनिक नाही, कारण त्या गोष्टीची जुळणी केली इकडचं तिकडचं करून. तशा प्रकारे या सगळ्या गोष्टी तुझ्या घटातच आहेत. म्हणजे तूच तुझा निर्माता आहेस, तूच पाहू शकतोस आणि तूच तुझं बरं वाईट सत्य असत्य पाहू शकतोस. आणि माणूस हा किती महत्त्वाचा आहे हे याच्यातून सिद्ध होतं. आणि कबीर म्हणतात की याच घटात सगळे चंद्रसूर्य आहेत, याच घटामध्ये स्वर्ग आहे, याच घटामध्ये तू नवलाख तारे पाहू शकतील. आणि शेवटी तुला प्रभूही पाहायचा असेल तर तेही यात आहेत. एक फार सुंदर कथा ओशोनी सांगितली होती. ती अशी होती की असं म्हणतात, कारण कल्पनाच आहे, कथाच आहे. तर ती कथा अशी आहे की परमेश्वराने ज्यावेळी जग निर्माण केलं, ते सगळं निर्माण केल्यावरती तो थकला आणि मग म्हणायला लागला की आता माणूस मी निर्माण केलेला आहे आणि माणूस हा माझा शोध घेतल्याशिवाय राहणार नाही. आता मी काय करावं, कारण मला आता तो स्वस्थ बसू देणार नाही. एकदा माझं काम झालेलं आहे, पण मी माणूस निर्माण केलेला आहे. तर मग त्यातल्या वृद्ध देवतांनी सल्ला दिला की कुठं जायचं मग मी? ते म्हणले, अहो तुम्ही हिमालयावर गेला तर तिथेही माणूस पोहोचेल, तुम्ही ग्रहावरती गेला तिथेही माणूस पोहोचेल, पाताळात गेला तिथेही माणूस पोहोचेल, मग सगळ्या ठिकाणी माणूस पोहोचेल. तर ते म्हणले मग मी जाऊ कुठे, कारण आता मला त्रास नको, आता मला माणसाचं काही नको आहे म्हणून. तर त्या वृद्ध देवतेनं सल्ला दिला, तुम्ही असं करा, माणसाच्या हृदयात जाऊन राहा, तिथे तो शोधणार नाही.
वा.
माणूस हा सगळीकडे परमेश्वराला शोधेल पण स्वतःमध्ये शोधणार नाही. आणि त्यामुळे परमेश्वरानं एक सुरक्षित जागा स्वतःसाठी निवडली की जिथे तू येणार नाही, यासाठी त्यांनी माणसामध्ये वास केलेला आहे.
वा, खूपच सुंदर.
कथा जरी खूप आपल्याला अशी वाटली पण फार मौलिक आहे. याचं कारण आहे, माणसानं जर हे ओळखून घेतलं की त्यातही प्रभू दिसतोय, तर तू समोरच्यामध्येही प्रभू पाहतो आणि स्वतःमध्येही प्रभू पाहतो. जर एकमेकांची इतकी ओळख जर झाली तर या जगातली सगळी युद्ध, या जगातले सगळे संघर्ष, या जगामधल्या सगळ्या दुर्भावना या नष्ट व्हायला मदत होते.
संपतील.
आणि आपल्याला माहिती आहे की कराड साहेब जेव्हा अत्युच्च या पदावरती त्यांना जेव्हा सन्मान झाला अमेरिकेमध्ये, त्यावेळी त्यांची मुलाखत घेताना तो जो मुलाखतकार आहे तो सांगतो की हे जर ओळखून घेतलं वसुधैव कुटुंबकम, की आपण एकमेकांचे भाऊ आहोत, तर हे जग आणखीन वेगळं राहील. आणि असा विचार यांनी मांडला म्हणून ते ते जो भाष्यकार आहे ते कौतुक करतात. त्याचं कारण हेच आहे की आज जगामध्ये माणूस माणसामधलं देवत्व ओळखत नाही आणि ते ओळखणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून कबीर म्हणतात की या घटातच प्रभू दिसतात, ही त्यांची भावना आहे.
नक्कीच सर, प्रभूचा वास कशात आहे तर तो माणसामध्ये आहे आणि स्वतःच्या अंतःकरणात जर आपण पाहिलं तर त्याचं सौंदर्य आपल्याला नक्कीच कळेल. त्यामुळे स्वतःला ओळखा आणि स्वतःत प्रभू कुठे दडला आहे याचा शोध घ्या. हेच कबीर साधेपणानं त्यांच्या प्रत्येक दोह्यातनं सांगतायत आणि सोनाग्रा सर ते प्रत्येक भागात आपल्याला समजावून सांगतायत. अशीच कबीरवाणी चालू राहील. तुम्ही प्रत्येक भाग बघा, त्यासाठी Vishwashanti Darshan हे चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा Vishwashanti Darshan हे चॅनल. सर, तुम्ही इथे आलात आणि इतकी सुंदर माहिती सांगितली त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
कबीर असं म्हणतात, दोस पराये देखी करी चला हसंत हसंत, अपने याद न जावई जिनका आदि न अंत.
एखाद्याचं पाहून तू हसतोस, त्याचे दोष पाहून, पण स्वतःमध्ये किती दोष आहेत हे कधी पाहत नाही. याचं कारण तुझ्यामध्येच अनंत दोष आहेत ज्याचा आदी न अंत, म्हणजे शोधायला गेले तर खूप सापडतील.